सर?
सर्वप्रथम नीलम गोऱ्हे यांनी आदरणीय उद्धव साहेबांवरती जो आरोप केलेला आहे तो बिनबुडाचा आहे. कारण त्यांना शिवसेनेने जी उंची दिली ती उंची देताना शिवसेनेने हा विचार केला नाही ह्या बाई उद्या अशा प्रकारे बेईमान होतील असं त्यांना वाटलं नव्हतं. आणि त्यांनी जो आरोप केलेला आहे तो आरोप धादा खोट धादांत खोटा आहे. कारण अशा प्रकारे कुठलीही गोष्ट शिवसेनेत, आता मी जुना शिवसैनिक आहे, मी तर नोकरी करणारा माणूस होतो. मी महा नवी मुंबई महापालिकेमध्ये ward committee chairman, standing committee chairman, सभागृह नेता ह्या सर्व पदावरती गेलो. माझं कुठं मला कुठं पक्षाने विचारलं नाही तू किती कमवतोस, किती कमवलंस, आमच्याकडे किती दिलंस, कधीच नाही. ह्या खोटं बोलतात आणि ते खोटं बोलून त्यांना त्या पक्षामध्ये मोठेपण मिळवायचं आहे, कुठेतरी मिंद्यांची शाबासकी तिला मिळ त्यांना मिळवायची आहे. त्यामुळं ह्यांनी जे केले बेईमानी केले, कारण बाबा चार वेळा त्यांना एम एल सी दिली गेली, उपसभापती विधान परिषद आणि शेवटी सभापती ह्या सर्व पदावरती गेल्यानंतर लोक आज लोकांनी सर्व महाराष्ट्रात सांगितलं लाखो रुपये त्यांनी अनेक लोकांकडे घेतले प्रश्न मांडण्यासाठी, प्रश्न लावण्यासाठी, एखादी लक्षवेधी लावण्यासाठी, लोकांना उद्धव साहेबांकडून आमदारकी मिळवून द्यायची, मग त्यासाठी त्यांनी पैसे मागितले त्या ज्यांना आमदारकीची उमेदवारी पाहिजे. अशा अनेक गोष्टी पुढे आल्या. म्हणजे तुम्ही असं बेमानीने वागायचं आणि त्या जे पक्षप्रमुख आहेत त्यांच्यावरती आरोप करायचे, हा खऱ्या अर्थाने एक बेमान. आता माननीय शरद पवार साहेबांनी तर काय बोलायचं, त्यांनी एका वाक्यात सर्व उतरवले. काय उतरवले ते मी बोलत नाही.
सर, तुमचा अनुभव काय नीलम गोऱ्हेंबाबत? तुम्ही एक.
माझा अनुभव असा आहे, मी तो आज सामनातून दिला, मी मुद्दाम सामनाला फोन केला. माझा अनुभव असा की गोरेताई ह्या ज्या वेळेला आम्ही एखाद्या कार्यक्रमाला मी बोलायचो, कारण मी बत्तीस वर्ष या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकू केलं, त्या अनेक वेळा आल्या आल्या की त्यांचं पाकीट ठरलेलं असायचं. ते पाकीट जाताना त्यांच्याबरोबर असलेली जी मुलगी, गरीब मुलगी असायची, तिच्या हातात मिळाल्याशिवाय त्या गाडीत बसायच्या नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि मी शाखा प्रमुख होतो, तीनशे रुपयाचं पाकीट घ्यायचं. काय आपली क्षमता, काय आपली कुवत, ह्या समजून घ्यायचं. तुम्ही कोणावरती हा सूर्यावरती थुंकण्याचा प्रयत्न करताय, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधी समाधान मिळणार नाही.